खापरगाव भगिनी समाजाच्या अध्यक्षीणबाई सौभाग्यवती गुणवतीबाई बेचरलाल, सुप्रसिद्ध बेचरलाल आणि कंपनीच्या सुविद्य पत्नी. हसायला काय झालं? खरंच या अध्यक्षांचा गोड शब्दात परिचय करून देतील तरी श्रोत्यांनी त्यांच्या ओठातील अमृत पिण्यास सिद्ध व्हावे.
बंधू आणि भगिनीनो, यांनी मला हे करा म्हटलं मी म्हणून थोडक्यातच हे करणार.
वा.
आजचे आपले प्रमुख पाहुणे यांची ही करून मी थोडक्यातच त्यांना भगिनी मंडळाची ही करून देते. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी असे म्हटलेलं आहे. भारतवर्षात जिजामाता बायजाबाई शिंदे,
नमस्कार.
झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, गोपिकाबाई चितोडची
अहो, ती पद्मिनी.
यासारखी नारी रत्ने होऊन गेली. चूल व मूल हे स्त्रियांचे कार्यक्षेत्र आहे ही समजूत चुकीची आहे. स्वतंत्र भारतात स्त्रियांनी खूपच प्रगती केलेली आहे. इंग्लंड, अमेरिका वगैरे देशात आम्ही गेल्याच वर्षी जाऊन आलो. Bharatiya स्त्रियांच्या सांस्कृतिक शिष्टमंडळाची प्रतिनिधी या नात्याने मी ते देश पाहिले. तिथल्या स्त्रिया औद्योगिक क्षेत्रात फारच आघाडीवर आहेत. सुखी संसार हा सुखाचा मूलमंत्र आहे. सुखी संसार सुखाचा मूलमंत्र आहे. सुखी संसार नाही ते झालं. पुरुष व स्त्री रथाची दोन चाके आहेत. यत्र नार्यस्ते पू, यत्र नार्यस्ते पू मरंते तत्र देवता हे वचन आपण जाणता. आजच्या प्रमुख पाहुण्यांच्या वाङ्मयात त्यांनी हेच म्हटलेलं आहे.
ओ कधी?
मी काही त्यांचे ग्रंथ वाचलेले नाहीत. आम्ही नेहमी फॉरेन मधल्या देशात ट्रॅव्हलचे दौरे करत असल्याने Marathi फारसं वाचत नाही. अमेरिकेतला फॉरेनचा दौरा केला, तिथे मी शेक्सपियरचे थडगे पाहिले.
नाही हो, नाही नाही, ते इंग्लंडमध्ये आहे.
अहो, आम्ही या डोळ्यांनी पाहिले.
अहो, कसं शक्य आहे?
अहो, बाईनी स्वतःच्या डोळ्याने बघितलंय म्हणजे असणारच तिकडं.
असेल असेल, एक इंग्लंडमध्ये असेल, एक अमेरिकेत असेल.
हा. हा.
अहो, थडगीच ती, दोन दोन असायला काय होतंय?
हा, वाचा बाई, वाचा.
लेखक असावा तर शेक्सपियर सारखा, लेखक असावा तर शेक्सपियर सारखा.
हो हो हो.
मी काही त्यांची नाटकं वाचली किंवा पाहिली नाहीत. अमेरिकेच्या मातीच्या कणाकणात शेक्सपियर आहे. अमेरिकेच्या मातीच्या कणाकणात शेक्सपियर आहे. आजचे आपले प्रमुख पाहुणे ज्या दिवशी भारतातल्या मातीच्या कणाकणात जातील तो सुदिन.
वा.
एवढं बोलून मी आपली रजा घेते.
वा वा.